गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. याचाच एक भाग म्हणून सोमवारी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेल रोड पोलीस ठाण्याच्या वतीने भव्य रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च पाशापेठ, बालाजी मंदिर, मुस्लिम पाच्छापेठ, किडवाई चौक, जोड बसवण्णा चौक अशा संवेदनशील आणि गर्दीच्या मार्गावरून पार पडला. संपूर्ण मार्गावर नागरिकांनी रूट मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या रूट मार्चमध्ये जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी, क्विक रिस्पॉन्स टीम म्हणजेच क्यू आर टी पथक तसेच मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या ताफ्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षतेची भावना निर्माण झाली आहे. Ganesh Utsav काळात शहरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी, मिरवणुका आणि विविध आणि विविध कार्यक्रम आयोजित होत असल्याने संभाव्य अडचणी आणि कायदा सुव्यवस्था बिघडविणाऱ्या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस दल सतत तैनात राहणार असल्याची माहिती देण्यात आली. जेल रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी नागरिकांना शांतता, सामंजस्य आणि सामाजिक सलोखा जपत उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. पोलीस प्रशासन सदैव नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या रूट मार्चमुळे परिसरात सुरक्षतेची भावना दृढ झाली असून Ganesh Utsav आनंदात, उत्साहात आणि शांततेत पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे.